आज मंत्रालयात सोलापूर येथे उभारण्यात येणाऱ्या महिला व बालविकास भवनाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. महिलांना व बालकांना मिळणाऱ्या सर्व सेवा एकाच छताखाली उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने हे भवन उभारण्यात येत आहे. यासाठी आवश्यक निधी मंजूर करण्यात आला असून कामाची गती वाढवण्यासाठी संबंधित विभागांना आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी लागणारा निधी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून मंजूर व्हावा यासाठी सुभाष चव्हाण यांनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी पाठपुरावा केल्यामुळे या कामास सुरुवात होणार आहे. या भवनात जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय, जिल्हा कार्यक्रम अधिकारी कार्यालय, 3 नागरी प्रकल्प अधिकारी कार्यालय, महिला आर्थिक विकास महामंडळ कार्यालय, हिरकणी कक्ष, बैठक कक्ष, वुमन व चाइल्ड हेल्पलाईन, अभिलेखा कक्ष आणि विश्रामगृह आदी सुविधा असणार आहेत. या सुविधेमुळे महिलांच्या सक्षमीकरणाला नवे बळ मिळेल, स्वयंसहायता गटाचे काम सुलभ होईल, तसेच कौशल्य विकास सल्ला सेवा आणि घरगुती हिंसा, छळ, अत्याचार यासंबंधी तक्रारीवर तात्काळ सहाय्य मिळेल. सोलापूर जिल्ह्यातील महिलांसाठी हे भवन सक्षमतेचे आणि सुरक्षिततेचे एक केंद्र ठरणार आहे.